नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी कुमारी कस्तुरी नम्रता चिनार जोशी आपले सहर्ष स्वागत करते. मी गट क्रमांक 2 मधून सहभागी होत आहे. माझा प्रवेश या स्पर्धेमध्ये यावर्षी बक्षिसाकरता ग्राह्य धरला जाणार नाही, कारण मागच्या वर्षी मला या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. पण तरी देखील माझी इच्छा असल्यामुळे मी केवळ स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. माझा पहिला श्लोक आहे, न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी व्यये कृते वर्धते एव नित्यं विद्याधनं सर्वधनप्रधानम्. याचा अर्थ असा की ज्याचे चोराकडून हरण होऊ शकत नाही किंवा राजाकडून देखील ज्याचे हरण केले जाऊ शकत नाही, भावाभावांमध्ये जे वाटले जाऊ शकत नाही किंवा वाढले असता ज्याचा भार वाटत नाही, खर्च करून देखील जे नेहमी वाढतच जाते, असे हे विद्यारूपी धन सर्व धनांमध्ये प्रधान आहे. माझा दुसरा श्लोक असा आहे की श्रोत्रं श्रुतेनैव न कुंडलेन दानेन पाणिर्न तु कङ्कणेन विभाति कायः खलु सज्जनानां परोपकारेण न चंदनेन. याचा अर्थ असा की कानांची शोभा ही कुंडलांनी नाही तर सुविचारांच्या श्रवणांनी वाढते. हातांची शोभा ही केवळ कंकणांनी म्हणजेच बांगड्यांनी नाही तर दान केल्यामुळे वाढते. अशाच प्रकारे सज्जनांचे शरीर किंवा सज्जनांची काया ही खरोखर चंदनलेपाने नाही तर परोपकार केल्यामुळे शोभून दिसते. धन्यवाद.